आदरणीय खासदार आणि आदरणीय आमदार यांच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं सत्कार जरी त्यांचा असला तरी तुमच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सोहळा आहे. कारण याच विचारपीठावरून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अनेकांनी पाचारण केलं होतं, नम्र अशा प्रकारची भावना तुमच्या समोर व्यक्त केली होती की चार महिन्यामध्ये madha मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवण्याचं ठरवल्यानंतर आबासाहेबांनी आपल्या पायाला भिंगरी बांधून आबासाहेबांचा सगळा मावळागड या madha मतदारसंघामध्ये पायाला भिंगरी लावून फिरत होता, मतासाठी याचना करत होता आणि तुमच्या मनामध्ये विकासाभिमुख असणारं नेतृत्व म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमामधून ज्यांनी सिद्ध करून दाखवलं त्यांच्याच पदरामध्ये आपल्या पवित्र मताचं दान द्यावं अशा प्रकारची विनंती केली जात होती. ज्याप्रमाणे इतर ठिकाणी आपल्याला विनंती केली जात होती त्याप्रमाणे या भोशामध्ये सुद्धा विनंती केली होती, परंतु आबासाहेब याच विचारपीठावरून प्रचार सभेमध्ये मी सांगितलं होतं की भोशाचा पाटील आणि देगावचा पाटील याच्यामध्ये तुम्ही बदल करू नका अशी हात जोडून तुम्हाला विनंती केली होती. ती विनंती आपण सगळ्यांनी मान्य केली आणि भोशाचा इतिहास नवा इतिहास निर्माण केला. जो चांगला आहे, जो सात्विक आहे, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकण्याचं काम गेल्या विधानसभेच्या निमित्तानं केलं. त्याबद्दल भोसेकरांचा मी मनापासून या ठिकाणी अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो. आबासाहेबांनाच मत का द्यायचं? आता आबासाहेब आमदार झालेले आहेत आणि म्हणून मला इथं भोसेकरांना नम्रपणानं सांगायचं आहे, तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की पावणे सहाशे मताचा लीड आता भोसे गावाने दिला, आता आबासाहेब आमदार झाले, आता आबासाहेबांना भोसेकरांची गरज नाही. पण मी या ठिकाणी नम्रपणानं सांगतो, ज्या अभिजित पाटलांना कैलासवासी राजू बापू पाटलांचं एक सुद्धा पुण्यस्मरण चुकवलं नाही, पाटील घराण्यानं निमंत्रण देऊ द्या अगर निमंत्रण ना देऊ द्या, दिल्लीत असू द्या अगर मुंबईमध्ये असू द्या, राजू बापूंच्या पुण्यस्मरणाला हजेरी लावणारा, निमंत्रण नसताना हजेरी लावणारा या तालुक्यातला एकमेव नेता म्हणजे तो abhijit patil आहे. त्याची जाण भोसेकरांनी ठेवलेली आहे. अरे म्हणून या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणानं सांगेल, भोसेकरांना मला एवढं सांगायचं आहे, मी पाठीमागच्या कालखंडामध्ये सुद्धा सांगितलं होता, भैया साहेब इथल्या भोसेकरांच्या आबाचं काम करणाऱ्या पार्टीला टिपऱ्या इथे म्हणलं जातं, टिपरी.
आम्ही खरंच आहे टिपरीच आहे, पण अभिजित पाटलासारखा खोंबा राहत आहे, त्यामुळे मोळी बांधायचं काम आबाच्या निमित्तानं चांगल्या पद्धतीनं होणार आहे. आणि म्हणून मला इथल्या सामान्य नागरिकांना म्हणायचं आहे, तुम्ही विचारा, धनंजय काका तळेकरांनी पाठीमागच्या आठवड्यामध्ये सांगितलं की तिथला ट्रान्सफॉर्मर जळलाय. आबासाहेबांनी फक्त एक मेसेज केला, ताबडतोब तिथली व्यवस्था केली, लागली दुसरा सुद्धा जळाला. आजच तो ट्रान्सफॉर्मर उतरून त्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी गेलेला आहे. मला इथल्या नागरिकांना विनंती करायची आहे की आबासाहेबांच्याकडे जायला इथं तुकाराम मस्केची गरज नाही, महादेव तळेकरांची गरज नाही, भारत बापूची गरज नाही, महेश खटक्याची गरज नाही. तुमचा नेता आम्ही कुणीही नाही, abhijit patil हा तुमचा नेता आहे, त्याच्यासाठी कुठल्या दलालाची गरज नाही. प्रामाणिकपणानं, सात्विकपणानं तुम्ही जे सहाशे मताचं लीड टाकलाय आणि हा जो पॅटर्न आपण जो राबवलाय का, हाच पॅटर्न भविष्यामध्ये आपल्याला राबवायचा आहे. धाराला फक्त इकडे या, आमची काही अडचण नाही. पालावर तिकडं बसा, आमची काहीही अडचण नाही. फक्त चांगलं काय आणि वाईट काय याच्यातला फरक जाणणारे आपण आहात. आणि हे पहिलं धाडस विधानसभेच्या निमित्तानं केला, तुम्ही जाऊन ठेवलेले आहात, कारण इथली सगळी माणसं कुजबुजत होते. अरे दिल्लीत असणारा abhijit patil कैलासवासी राजीव बापूंच्या पुण्यस्मरणाला निमंत्रण नसताना सुद्धा येऊ शकतो. कैलासवासी राजीव बापूंचाच आशीर्वाद अभिजित पाटलाला मिळाला, म्हणून भविष्यात पावणे सहाशे मताचा लीड मिळाला. हे मी तुम्हाला नम्रपूर्वक या निमित्तानं सांगणार आहे. आबासाहेब भोसे गावाकरता उजनीच्या चार पाळ्या आणि जळालेला डेपी तीन चार दिवसात पोहोच केला. दीड हजाराच्या पुढे लीड, दीड हजाराच्या काहीच लागत नाही. गेल्या वर्षी त्रेचाळीस हजार टन ऊस. एकदा आबासाहेब म्हणले तालुक्यात पहिल्या क्रमांकाचा ऊस भोशातला येतोय आणि मताला भोशाला तेवढा ताकदीचा उमेदवार आजपर्यंत पुढे येत नव्हता. आणि पाटील पाटील म्हणल्यानंतर खरं पाटलाची व्याख्या आम्ही सांगितल्यानंतर आता यांना समजली. हे काय तिकडं नाही, तिकडच्या गटामध्ये माणसं फिरत होती, त्यांनी आपल्याला मतदान केलं. आपल्याकडे सुद्धा तशी काय होती ना, आपल्याकडची मी काय म्हणली होती, तुम्ही काय काळजी नका, आम्ही ढिलेपणाने फिरतो. परंतु आबासाहेबाच्या कर्तृत्वाची पुण्याई एवढी होती की पुण्याई कशालाही रोखू शकली नाही. म्हणून तीस हजाराच्या पुढे सोलापूर जिल्ह्यात प्रस्थापिताच्या विरोधात पाऊल टाकणारा आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये जवळजवळ या तालुक्यातले पन्नास प्रश्न मांडणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार कोण आहे तर तो abhijit patil आहे. म्हणून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप आणि आशीर्वाद आपल्या भविष्य काळामध्ये सुद्धा राहतील. भैया साहेबांना मी विनंती करणार आहे, हातात हात घालून एकजीव मिश्रण आमदार साहेब आणि खासदार साहेब या madha मतदारसंघाचा विकास कराल एवढीच अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. इथल्या तमाम मतदारांचा पुन्हा एकदा अंतःकरणपूर्वक ऋण व्यक्त करतो आणि मी याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.